घागर घुमू दे घुमू दे, आमचा जीआर निघू दे, प्रतिकात्मक झिम्मा फुगडीतून शासनाला जागं करण्याचा प्रयत्न. अनुदानाचा वाढीव टप्पा मिळावा, संच मान्यतेचा जाचक शासन आदेश रद्द करावा, यासह विविध मागण्यांसाठी विना अनुदानित शाळा कृती समितीनं आज चाळीसाव्या दिवशीही आंदोलन सुरू केलंय. शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या परिसरात त्यांनी धरणे आंदोलन केलं. शासन जोपर्यंत निर्णय काढत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची माहिती कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी दिली.
यावेळी शिवाजी कुरणे, संदीप काळे, जनार्दन दिंडे, राजू भोरे, अरविंद पाटील, अनिल कुमार धायगुडे, केदारी मगदुम, संदीप कांबळे, धनाजी साळुंके यांच्यासह नेहा भुसारी, जयश्री पाटील, भाग्यश्री राणे, गौतमी पाटील, शिल्पा कांबळे, रेखा संगपाळ, सविता पाटील, स्मिता उपाध्ये, रेश्मा सनदी, सुप्रिया दाभाडे, मनीषा देशमुख, स्वाती साळुंके, विद्या मदन, सुमन नरुटे, पद्मावती पाटील, वर्षाराणी माळी यासह दोनशे महिला उपस्थित होत्या. आज गौरींचे सर्वत्र आगमन झाले. त्या अनुषंगाने आज शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर येथे महिला शिक्षकांनी हिरव्या रंगाच्या साड्या घालून गौरीचे रूप धारण करत घागर घुमू दे घागर घुमू दे, आमची गौराई काय मागते, वाढीव टप्प्याचा जी आर मागते, साखळ्याच्या नादी शासन आमचे ऐकू देत आणि अशा असंख्य गीतातून मागण्यांची प्रार्थना सरकारला करण्यात आली. चाळीसव्या दिवशीही आपल्या मागण्यासंदर्भात सर्व महिलांनी कंबर कसून पदर खोचून शासनाप्रती आपला आक्रोश व्यक्त केला. अजून कोणत्या पद्धतीने आम्ही रस्त्यावर उतरल्यानंतर सरकार आमच्या मागण्या मागण्या मान्य करतील अशा भावना महिलांनी व्यक्त केल्या. याप्रमाणे गीते, उखाणे, रुखवत, पिंगा अशा प्रकारे झिम्मा फुगडीच्या माध्यमातून शासनास आपल्या मागण्या पोहोचवल्या. यावेळी पुरुष शिक्षकांनीही झिम्मा फुगडी घालत सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, सोनाळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.